आज बनवलेली आहे मुगाच्या सोल्याची चटणी आणि भाकरी. छान गावाकडून आणलेल्या होत्या शेंगा गावरान शेतातल्या, तर त्या सोलून घेतल्या शेंगा, थोड्या सोलल्या.
Virus are causes diseases,
एक टॅमॅटो चिरलेला आहे, कांदा, 2-4 हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे.
What do you mean
लसूण आणि हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये वाटलेली आहे आणि थोडेसे जिरे. कोथिंबीर नव्हती, कढीपत्ता पण नव्हता, पण टॅमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. आणि हे थोडे सोले सोलले होते, वेळ लागत होता. म्हटलं चला भूक लागलेली आहे तर आज मस्त आता मार्केटला पण येत असतील आता मुगाच्या शेंगा विकायला, तर आणल्या होत्या. म्हटलं चला ह्याचं खळबट पण करतात आमच्याकडे. ह्या शेंगाची भाजी पण करतात, पातळ भाजी, त्याला आम्ही खळबट म्हणतो. तुम्ही तुमच्या भाषेत काय म्हणता ते सांगा. हे शेंगा सोलायच्या, सोलून थोडेसे तव्यावर गरम करून घ्यायच्या. हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता, टॅमॅटो टाकून अशी पातळ पण भाजी करू शकतो.
अजून ह्युमन करायचे आपल्याला. झालं बॅक्टेरिया.
छान लागते भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत खायला. ती पण मी बनवणार आहे. पण आता थोड्या शेंगा सोलल्या, मुलांनी कच्च्या काही खाल्ल्या, तर म्हटलं चला थोडीशी चटणी तरी करावं तव्यावर. ते पण आता सोलून ठेवेन आणि ते शेंगांची पण पहा मग ती मस्त आहे बघा, अशी भाकर कुरकुरीत केलेली आहे, कडक.
Bacteria, very small living organism.
आपण चुलीवर कशी आहार बाहेर काढून करतो तशी खरपूस छान भाजलेली आहे.
Bacteria, very small living organism. Bacteria have single cell
भाकरी आधीच काढून ठेवल्या होत्या, भाकरीचा काही व्हिडिओ काढला नाही, पण म्हणलं ही चटणी स्पेशल चटणीचा व्हिडिओ काढावं.
cell.
मस्त सलादमध्ये घेतलेला आहे टॅमॅटो एक चिरून, कांदा, मस्त अशी खमंग भाजलेली कडक भाकरी आणि हे बघा ही चटणी काय भारी वाटते खायला.
Bacteria have unicellular. Bacteria have cell wall but no nucleus.
मस्त असं वाटते की आपण शेतामध्ये.
Bacteria have a
चला तर मग हा व्हिडिओ पूर्ण पहा, like करा, subscribe करा, सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा आणि कशी वाटली आजची मुगाची चटणी हे नक्की सांगा.
bacteria have a bacteria have a single cell organism.
आणि ह्याच्यात तेल पण एकदम थोडंसं टाकलेलं आहे, एकच पळी तेल टाकलेलं आहे.
Cell, single cell
जास्त तेल तेल पण भाज्या खायचे नाही मैत्रिणी. आजकाल सध्या कसं चाललं आहे, डॉक्टर सांगतायत की हेल्दी खा, जास्त तेलकट खाऊ नका.
cell, organism, cell living organism.
त्यामुळं आपलं जे आहे ते थोडंसं ते.